सिंधुदुर्ग जिल्हा वाहन चालक मालक असोसिएशनची अधिकृत स्थापना झाली असून याची नोंदणी करण्यात आली आहे. याबाबतची अधिक माहिती जिल्हाध्यक्ष कृष्णा बाळासाहेब हंकारे यांनी दिली आहे. जिल्ह्यातील वाहन चालक आणि मालक यांच्या समस्या गंभीर आहेत. एकंदरीत डिझेल वाढ झाली असली तरीही वाहनांची भाडेवाढ झालेली नाहीये. याचा फायदा ट्रान्सपोर्टला होतोय, पण चालक आणि मालक यांना फायदा होत नाहीये, अशी माहिती कृष्णा हंकारे यांनी यावेळी दिली आहे.
तर आपल्या ह्या वाहन चालक मालक असोसिएशन जिल्हा सिंधुदुर्ग हे गेल्या काही वर्षापासून रजिस्टर नव्हतं. तर ह्या काही काही वर्षाचा जो जो आम्ही अभ्यास केला तर त्यामध्ये गाडीवाल्यांची भाडी आहे ती भाडीवाढ कुठेही झालेली नाही आहे. डिझेल वाढ मला वाटते बऱ्या प्रकारे झाली आहे, पण भाडेवाढ कुठेही झाली नाही आहे. आणि जी जी गोष्ट जी भाडेवाढ झाली त्या भाडेवाढीचा फायदा जे ट्रान्सपोर्टचे ब्रोकर होते त्यांना झाला आहे. गाडीवाल्यांना कुठल्याही प्रकारे त्या गोष्टीचा फायदा झाला नाही आहे. गाड्यांच्या किमती वाढल्या आहेत, गाड्यांच्या किमती वाढल्यामुळे गाड्यांचे हप्ते वाढले आहेत आणि ह्या सर्वाचा फायदा हा कुठल्याही प्रकारे गाडीवाला होत नाही आहे. त्याच्यामध्ये फक्त ट्रान्सपोर्टरचा फायदा होतो आहे, बँकेचा फायदा होतो आहे. रस्त्यामध्ये ज्या गाड्या अडवल्या जात आहेत पोलिसांकडून, पोलिसांना एंट्र्या मिळत आहेत, त्यांचा फायदा होतो आहे, पण गाडीवाला त्याच्यामध्ये कुठेही फायदा होत नाही आहे. तर ह्या गोष्टीचा विचार करून आम्ही सिंधुदुर्ग जिल्हा चालक मालक असोसिएशन रजिस्टर केलं असून ही आज आमची पहिली बैठक पार पडली. त्यामध्ये आमच्या आलेले काही जे मेंबर आहेत त्यांच्या काही समस्या आहेत त्या आम्ही इथे त्यांनी मांडल्या आहेत आमच्याजवळ, त्या सोडायला आम्ही प्रयत्न नक्कीच करत आहोत. व्यतिरिक्त ज्या गाड्या ओव्हरलोड चालत आहेत त्या गाड्यांना कशा प्रकारे त्या त्या ठिकाणी रोख घालता येईल, आळा घालता येईल, या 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 गोष्टीवर आमची आज चर्चा झाली असून मग ह्या संदर्भात आम्ही पुढे काय करता येईल ह्याच्यावर आम्ही नक्कीच प्रयत्न करू आणि गाडीवाल्यांच्यासाठी आम्ही नक्की यामध्ये आम्ही त्यांना मदत करू.
लक्झरीमधून माल वाहतूक होते, त्याबद्दल काय निर्णय झाला?
सर, लक्झरीमधून जी माल वाहतूक होते त्याच्यामध्ये कसं माहिती आहे का, आम्ही ह्याच्या आधी सुद्धा आम्ही खूप प्रयत्न केले होते आणि आमच्या प्रयत्नांना या गोष्टीमध्ये यश पण आलं आहे. लक्षात आलं का? लक्झरीमधून जी माल वाहतूक होत होती, ज्या गाड्या पॅसेंजरच्या व्यतिरिक्त लगेज घेऊन जात होते ते आता बऱ्यापैकी आटोक्यात आलं आहे. त्यानंतर इथून पुढे सुद्धा पॅसेंजरच्या लगेजशिवाय कोणत्याही प्रकारे आम्ही लक्झरीमधून ट्रान्सपोर्टचं मटेरियल, ट्रान्सपोर्टचा जो माल आहे तो त्यांना घेऊन जाऊ देणार नाहीत. ह्या ह्या विषयावरती पण आमची चर्चा सुरू आहे. त्यानंतर आम्ही ह्याच्यावरती वारंवार कारवाई केलेली आहे आणि इथून पुढे सुद्धा ह्याच गोष्टीसाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून तो ट्रान्सपोर्टचा माल हा गाडीवाल्याला कसा भेटेल. आता लक्झरीमधून जे फ्रूट वाहतूक होते ही फ्रूट वाहतूक न होता ही ह्या ट्रान्सपोर्टच्या गाड्यांमधून होईल आणि त्याचा फायदा ट्रान्सपोर्टच्या गाड्यांना होईल. यासाठी आम्ही पुढे प्रयत्न करणार आहोत.
नाव?
कृष्णा बाळासाहेब हंकारे.
जिल्हा.
ID होते ना, तुमचं जे ID card येणार ना, त्यावर तुमचं लायसन्स नंबर, आधार कार्ड नंबर आणि तुमचा ॲड्रेस, तुमच्या ID कार्डवरती येणार, म्हणून तुमचे नोंदणी पाहिजे. त्या गोष्टी जरा गांभीर्य न वाटते त्याला थोडा उद्या समजा मी तुम्हाला PDF टाकली, त्यानंतर लवकरात लवकर मला जरा फॉर्म जमा करून द्या. म्हणजे मी कसं करेल माहिती आहे का, सर्वांना परत करून घेईल त्यामध्ये लवकरात लवकर. आणि कोण आता इथं आज कोण आले नाही आहे, त्यांना याची इच्छा असणार पण आज येऊ शकले नाही आहे, कोण बाहेर अडकले, ते पण आपल्याला कॉन्टॅक्ट करतील आणि त्यांना पण आपण त्याच्यामध्ये उपलब्ध करून घेऊ. आताच्या कंडिशनला मी काय करणार माहिती आहे का, त्या ग्रुपमधून एकेकाला काढून टाकणार आहे. म्हणजे सरळ सरळ टाकणार. जे आज आहे मी असं समजतो ह्यांनाच गरज आहे, ह्यांच्या जोडीने जे येतील, जो सदस्य व्हायला त्यामध्ये त्या इच्छुक असेल त्यांना त्याच्यामध्ये आपण इन्व्हॉल्व करून घेऊ. समजलं का? त्यांच्यासाठी आपण कुठेही जाऊन भांडू लढू, त्यांच्यासाठी जे काय हवं ते करू. समजलं? मला वाटतं तुम्हाला शिवाय घालणार महाराष्ट्र काय बाहेर की असं जाता आणि आमचे लोक पैसे मागता, असू दे, म्हणून मी कुणाला काही म्हणत नाही. अभिभाई मला आपण पण बोललो होतो बघा, असं त्यावेळेला आपण काय आपलं केलं, आपण काय ते करूया. समजलं का? मी भाऊ पण आहे, त्या आपल्या खजिनदार आहेत, पण त्या माणसाने मला बरंच सांगितलं, माझ्याकडे होईल तेवढं मी करतो. पैसे कसं माहिती आहे का, तुम्ही आजच्या डेटला कुठल्याही गाडी मालकाकडे जाऊन पैसे मागू शकत नाही ना, ते मराठी येणारच. समजलं का?